दुसरा युनिफॉर्म समग्र शिक्षा अभियानमधून दोन असं दुसरा युनिफॉर्म असं देणार होते. शाळा सुरू होऊन आठवडा उलटत आलेला आहे, पण आज तागायत त्या युनिफॉर्म बाबतीत कोणतीही अंमलबजावणी शासनाकडून झालेली दिसत नाही. आज या ठिकाणी बार्शी पंचायत समिती गट गट शिक्षण अधिकारी यांना निवेदन द्यायला आले असता या ठिकाणी गट शिक्षण अधिकारीही उपस्थित नाहीत. विस्तार अधिकारी यांना जाब विचार युवा सैनिकांनी जाब विचारला असता त्यांना कोणत्याही पद्धतीची त्यांना उत्तर देता आले नाहीत. असे अधिकारी बार्शी पंचायत समितीमध्ये शिक्षण विभागाने आहेत की सदर शासन निर्णयही त्यांना माहीत नाही. ते युनिफॉर्म कोण देणार आहेत, कसे देणार आहेत आणि किती युनिफॉर्म देणार आहेत. या ठिकाणी युवा सैनिकांनी ज्यावेळेस त्यांना विचारणा केली त्यांना प्रश्नाची उत्तर देत असताना त्यांची धांदल उडालेली आहे. या ठिकाणी आज या शासन निर्णयाची युवा सेनेच्या वतीनं तर आम्ही होळी करतच आहोत. सोबत या ठिकाणी आम्ही गट शिक्षण अधिकारी यांना लेखी निवेदनाद्वारे इशारा दिलेला आहे, जर एक जून एक जुलैपर्यंत जर प्रत्येक शाळेत प्रत्येक विद्यार्थ्याला युनिफॉर्म मिळाला नाही तर या पुढील काळात जुलैच्या पहिल्या आठवड्यात यापेक्षा उग्र आंदोलन युवा सेनेच्या माध्यमातून या ठिकाणी उभा केलं जाईल, अशी मी या ठिकाणी सर्व युवा सेनेच्या वतीनं या ठिकाणी जाहीर करत आहे. आणि सर्व पालकांना विनंती आहे की जे जे पालक या ठिकाणी संभ्रमावस्थेत आहेत त्यांनी युवा सेनेची असेल किंवा शिक्षण विभागाशी आपण संपर्क साधून जे आपली जी संभ्रमावस्था आहे ती दूर करण्यात यावी असे या ठिकाणी मी विनंती करतो.